सभापती महोदय, या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. काल विधिमंडळामध्ये राज्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे मुख्यमंत्री महोदय, की जिथे आपल्याला सोलरच्या योजनेचा फायदा होणार नसेल त्या शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी वीज कनेक्शन देण्याच्या संदर्भात मान्य मला वाटतं खालच्या विधिमंडळात केलं असं वर्तमानपत्रात वाचलं, माझी चुकीचं असेल, पण शेतकऱ्यांची मागणी अशी आहे, आपण राजा हरिश्चंद्र म्हणून जर वेश बदलून गेला तर या विजेबद्दल काय नाराजगी आहे तुम्हाला माहिती आहे. माझं म्हणणं आहे, तीन प्रश्न फक्त आहे की सोलरची सक्ती करू नये, या वीज कनेक्शनच्या संदर्भामध्ये आपण जिथे खरोखर सोलरची योजना जाऊ शकणार नाही तिथे त्या शेतकऱ्यांना कनेक्शन देण्यासंदर्भामधला निर्णय घेणं. दुसरं, 7 HP बद्दल तुम्ही रद्द केलेला आहे, वीज माफ केलेला आहे, पण ती 10 HP पर्यंत करावी अशा प्रकारची मागणी आहे, ते तुम्ही करणार आहात का? तिसरं जो आहे की आपल्याकडे काही साताऱ्यामध्ये आता मागची थकबाकी जी आहे ती परत वसूल करायला लागलेली आहे, तर यामध्ये जर कर्जमाफी झाली असेल तर तुम्ही या आणि तडजोड करा आणि त्यामध्ये सेटलमेंट करून त्या ठिकाणी वीज बिल भरा, असा जो तगादा लावला जातोय, नाही तर वीज कनेक्शन कापतो अशा प्रकारचा तगादा लावला जातोय, तर या वीज माफीचा त्यांना फायदा होत नाही, तर त्याबद्दल आपण काही कारवाई करणार? आणि सिंगल फेजच्या बाबतीमध्ये आपण कंपल्सरी सिंगल फेज सरसकट, जिथं आता मोटर कनेक्शनचं असं तिथं सिंगल फेज केलं तर तुमचा लाईट बिल 12 तास 24 तास त्या घराची राहू शकते, तर या बाबतीमध्ये सिंगल फेजचं सरसकट सगळीकडे मागणी असेल ती पूर्ण करण्यासाठी किती वेळ घ्याल? सिंगल फेज कनेक्शन द्यावा लागतो काही ठिकाणी घरांना, आपण सिंगल फेज दिलं तर त्यांना 24 तास लाईट जे मिळते, जर ती मोटर कनेक्शन किंवा तिथल्या सबस्टेशनवर असेल तर जेवढ्या मोटर स्टेशन असेल तेवढ्याच त्यांना कनेक्शन मिळतं, तर त्या प्रकारचा उपक्रम तुम्ही राबवणार आहात का?